मित्रांनो, आपल्याला जी ऊर्जा मिळते ती ऊर्जा आपल्याला अन्न, पाणी, हवा याचबरोबर अजून एका गोष्टीतून मिळते, ती म्हणजे आपली झोप. जर तुम्हाला झोप व्यवस्थित झालेली नसेल तर तुम्हाला दिवसभर असं वाटत नाही की माझ्यात काही शक्ती आहे. एक एनर्जी मिळण्यासाठी झोप अतिशय महत्त्वाची आहे. आणि आजचा आपला विषय आहे निद्रानाश. झोप न येण्याबाबतच्या ज्या समस्या आहेत त्याबाबत आपण आता बोलणार आहोत. नमस्कार, मी तुमचा फॅमिली डॉक्टर डॉ. राहुल भोईटे आणि Maza Family Doctor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्यावेळेस झोप न येणं म्हणजे निद्रानाश याबाबत आपण बोलतो तर त्याचे दोन प्रकार आहेत. एक आहे प्राथमिक निद्रानाश आणि दुसरा आहे सेकंडरी. आता आपण बोलणार आहोत ते प्राथमिक निद्रानाशाबाबतीत. तर याला प्राथमिक का म्हणतात? तर झोप न येण्यामागे दुसरी कुठलीही कारणं नसतात. काही मानसिक समस्या, मानसिक आजार, कुठली औषधं असं काही नसताना सुद्धा किंवा काही व्यसनाधीनता असं काही नसताना सुद्धा रुग्णाला झोप येत नाही आणि म्हणून याला प्राथमिक निद्रानाश असं म्हटलं जातं. मग ह्याची व्याख्या काय आहे, काय कशाला म्हणतात प्राथमिक निद्रानाश? तर अजिबात झोप न येणं किंवा झोप लागल्यानंतर ती सलग झोप न होणं म्हणजे झोप मोड होणं, किंवा रात्री झोपल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही सकाळी उठता त्यावेळेस तुम्हाला असं सतत जाणवतं की माझी पुरेशी झोप झालेली नाही आहे आणि म्हणून याला प्रायमरी निद्रानाश असं म्हणायचंय. तर त्याची लक्षणं काय दिसतील मग? एकतर त्याच्यामध्ये तुम्ही सतत बेचैन राहाल. दिवसभर झोप न झाल्यामुळे तुमच्यात एक बेचैनी असेल, एक चिडचिडेपणा आलेला असेल आणि सतत तुमच्या मनामध्ये त्या झोपेबद्दल विचार येतील की मी झोप आज येईल की नाही, मला झोपेसाठी अजून काय काय केलं पाहिजे, का बरं मला झोप येत नसेल, काय केल्याने मला झोप मिळेल. मग त्याच्यासाठी उपाय म्हणून मग तुम्ही काहीतरी सर्च करत असाल. तर ही त्याच्यात लक्षणं आहेत. आणि मग एक प्रकारची दिवसभर मरगळ असते, निरुत्साह असतो, अशी लक्षणं ह्या प्राथमिक निद्रानाशामध्ये असतात. आता मग याची कारणं काय आहेत? जर हा प्राथमिक आहे आणि याला कुठलीही औषधं नसताना ज्याच्यामुळे झोप मोड होते, औषधं सुरू नाही आहेत, काही आजार नाही, कॅन्सर सारखे किंवा डायबिटीस सारखे ज्याच्यामध्ये लघवीला उठावं लागतंय असे काही आजार नाही आहेत आणि कुठली व्यसनाधीनता नाही आहे, तरी पण मग ही झोप येत नाही, तर काय कारणं आहेत? तर याची दोन गोष्टी सांगता येतील. एक पहिलं जे आहे ते इडिओपॅथिक आहे, म्हणजे खरं तर याला काहीच कारण नाही आणि तरी पण निद्रानाश आहे, इडिओपॅथिक. आणि दुसरं जे आहे की अतिशय कमी प्रमाणातली चिंता आहे, काहीतरी ताण आहे. उदाहरणार्थ तुम्हाला परीक्षेला जायचं आहे, काही महिन्यांवर परीक्षा येऊन ठेपलेली आहे, घरामध्ये काही मोठा प्रसंग आहे, लग्न समारंभ आहे, किंवा अचानक काही वैवाहिक समस्या आहेत, किंवा अचानक घटस्फोटासारखी काही कारणं तुमच्या भोवती आलेली आहेत, असा एक थोड्या प्रमाणातला ताण किंवा चिंता हे एक प्राथमिक निद्रानाशाचं कारण असू शकतं.
मग हे प्राथमिक निद्रानाश तुम्ही जर तुम्हाला 1 महिन्यापेक्षा जास्त आहे तर याला आपण आजार म्हणून लेबल करू शकतो. म्हणजे 1-2 दिवस तुम्हाला झोप नाही आली सलग आणि मग 4-5 दिवसात ती यायला पण लागली तर याला लगेच आजार म्हणून असं काही लेबल करता येणार नाही. तर मग याच्यावर उपचार आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं की काय करता येईल आणि मला झोप लागेल शांत. तर उपचार दोन प्रकारे करता येतील. एक आहे मेडिसिनल म्हणजे औषधोपचार आणि दुसरा आहे औषधोपचारांशिवाय. आपण आता बघूया की औषधोपचारांशिवाय चांगली झोप येण्यासाठी काय करता येईल. तर हे जे प्राथमिक निद्रानाश आहे याच्यावर खरं तर रामबाण असं काही औषध नाही की म्हणजे हा उपचार केला आणि हे औषध दिली आणि तुम्हाला कायम झोप यायला लागली असं काही होताना दिसत नाही. तरी पण काही गोष्टी आपण नक्की करू शकतो. सगळ्यात प्रथम काय सांगेल मी, तर तुम्ही जी दिवसाची झोप आहे, डुलकी म्हणतो आपण त्याला, नॅप, ही बंद करा. बरेच लोक काय करतात, दुपारी मस्त ताणून देतात, तर ते तुम्ही बंद करा. म्हणजे रात्री तुम्हाला झोपेची आवश्यकता वाटेल आणि तुम्हाला लवकर झोप येईल, म्हणून दुपारची झोप बंद. त्यानंतर आहे व्यायाम. झोपण्यापूर्वी कमीत कमी 3 ते 4 तास, झोपेच्या अगदी 1 तास अगोदर नाही तर 3 ते 4 तास तुम्ही व्यायाम करायचा. आणि सकाळच्या वेळेस तुम्ही हेवी एक्सरसाइज करू शकता, परंतु हलका जो व्यायाम आहे, सांध्यांचा व्यायाम, स्नायूंचा व्यायाम, हे व्यायाम तुम्हाला रात्री पुरेशी झोप येण्यासाठी फायदेशीर ठरतात. तिसरं आहे रिलॅक्सेशन टेक्निक. म्हणजे तुम्ही रिलॅक्सेशन टेक्निकमध्ये जमिनीवर झोपता आणि शरीराचा एक एक स्नायू स्वयंसूचना देऊन रिलॅक्स करत जाता. तर हे रिलॅक्सेशन टेक्निक असतात. त्याच्यातले तज्ज्ञ तुम्हाला योगोपचार करणारे जे तज्ज्ञ असतात ते तुम्हाला शिकवतात. एक योगनिद्रा म्हणून प्रकार आहे, त्याचा वापर केल्याने सुद्धा अतिशय छान असं रिलॅक्सेशन होऊन तुम्हाला झोप येते. ते रिलॅक्सेशन टेक्निकचा फार चांगला फायदा होतो. आता ज्यावेळेस तुम्हाला रात्री झोप येत नाहीये तर त्याच अंथरुणावरती लोळत पडायचं नाही. 3 तास झाले, 4 तास झाले आणि तुम्ही त्याच अंथरुणावर लोळत पडलाय तर त्याने झोप येणार नाही. मग काय करायचंय, तर त्या अंथरुणावरून उठा. तुम्हाला जे काही करता येईल, उदाहरणार्थ तुम्हाला वाचन करता येईल किंवा तुम्ही फ्रेश व्हा, कोमट पाण्याने हातपाय चेहरा स्वच्छ धुवा आणि त्या अंथरुणाऐवजी घरामध्ये दुसऱ्या ठिकाणी बसा. तुमच्या आवडीचं काम करा, वाचन करा आणि मग ज्यावेळेस झोप येते असं वाटतं त्यावेळेस मग अंथरुणावर या. आणि जे तुमचं अंथरुण आहे, बेड आहे, त्या बेडचा वापर फक्त झोपण्यासाठीच करा. दिवसभर इतर कामांसाठी त्या बेडवर जाऊ नका. फक्त झोपणं आणि सेक्स याच्यापुरता ज्यावेळेस तुम्ही बेडचा वापर करता त्याचाही फायदा होताना दिसतो. त्याच्यानंतर आहे झोपेच्या वेळा. आपलं जे जैविक घड्याळ आहे शरीरामध्ये, त्यानुसार शरीरात नेहमी अशी काही रचना आहे की तुम्हाला ठराविक वेळातच झोप येते, ठराविक वेळातच तुम्हाला झोपेतून जाग येते किंवा भूक लागते, शौचाला जावं असं वाटतं. तर हे याच्यासाठी ही घड्याळाच्या वेळा पाळणे फार गरजेचं आहे. म्हणून झोपण्याची वेळ आणि झोपेतनं उठण्याची वेळ हे अगदी काटेकोरपणे पाळा.
आता रात्री काही लोक झोपण्यासाठी दूध प्यायला सांगतात, ते फायदेशीर आहे, कारण दुधामध्ये एक ट्रोपोफेन म्हणून एक पदार्थ आहे, तो झोप येण्यास मदत करतो. आता रात्रीच्या वेळेस म्हणजे संध्याकाळपासूनच 4-5 वाजल्यापासून जे उत्तेजक पेय आहेत ती तुम्ही टाळायला पाहिजे. म्हणजे तुम्ही कॉफी घेताय किंवा चहा घेताय किंवा निकोटीन किंवा अजून काही अंमली पदार्थ जे आहेत किंवा अल्कोहोल याचा वापर तुम्ही करायचा नाही. बऱ्याच लोकांना असं वाटतं की अल्कोहोलने तर छान झोप येते, परंतु नाही. अल्कोहोलने सुरुवातीला झोप येते, परंतु मध्यरात्री तुमची झोप मोड होणार, म्हणून अल्कोहोल हे झोप येण्यासाठी उपयुक्त नाही. बऱ्याच लोकांना पहाटे 3 नंतर किंवा मध्यरात्री 2 नंतर झोप येत नाही, त्याचं महत्त्वाचं कारण अल्कोहोल असतं आणि त्यांना ते माहीत नसतं. तर उत्तेजक पेय अजिबात घेऊ नयेत. हल्ली तर बरेच लोक मोबाईलशिवाय जगू शकत नाही असं वाटतं, म्हणून रात्रीच्या वेळेस झोपण्याच्या 2 तास अगोदर तरी उत्तेजित होतील असे कार्यक्रम, असा स्क्रीन टाईम, असे टीव्ही किंवा मोबाईलमध्ये तुम्ही जाऊ नका, तिथे अडकू नका. झोपण्याच्या 2 तास अगोदरच तुम्ही ऑफलाईन जा, मोबाईल बंद करा. प्रखर प्रकाश किंवा उत्तेजित करणारे कार्यक्रम, व्हिडिओज हे तुम्हाला झोप येण्यास मोठा अडथळा ठरतायत आणि दिवसेंदिवस हे पेशंट वाढतायत की त्यांच्या मोबाईल वॉचिंगमुळे त्यांना झोप मोड होते आहे आणि ते प्रायमरी Insomnia म्हणजे प्राथमिक निद्रानाशाचे बळी ठरत आहेत. तर झोपेपूर्वी तुम्ही हे सगळे जे तुमचे मोबाईल असेल, आयपॅड असेल, टीव्ही असेल यापासून दूर राहायचे. प्रखर तीव्र प्रकाश किंवा आवाज हे तुम्हाला झोप, साऊंड स्लीप म्हणजे गाढ झोप येऊ देत नाही. आता याच्यामध्ये काही मेडिसिन्स पण आहेत. काही मेडिसिन्स जे आहेत ती फक्त डॉक्टरांच्याच सल्ल्याने तुम्हाला घेता येतात आणि काही मेडिसिन्स आहेत त्याच्यामध्ये काही हर्बल ड्रग्ज पण आहेत, काही आयुर्वेदिक औषधं पण आहेत, ते डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय किंवा प्रिस्क्रिप्शनशिवायही मिळतात, कारण त्याचे साईड इफेक्ट नसतात. आता डॉक्टर जे देतात औषधं त्याच्यामध्ये बेन्झोडायझेपिन म्हणजे अल्प्राझोलाम किंवा क्लोनाझेपाम, लोराझेपाम अशा प्रकारची औषधं देतात, त्याच्याने झोप येते, परंतु त्याचे साईड इफेक्ट आहेत. दिवसा तुम्हाला सुस्ती वाटणं, अलर्टनेस तुमचा कमी होणं, हे साईड इफेक्ट त्याच्यामध्ये आहेत. आणि सगळ्यात वाईट साईड इफेक्ट औषधांचा काय असेल आणि जो कोणाला नको असतो तो म्हणजे डिपेंडन्स. या औषधांवर झोपेच्या औषधांवर तुम्हाला अवलंबून राहावं लागतं. झोल्पिडेम म्हणून एक औषध आहे, तेही अतिशय व्यवस्थित तुम्हाला झोप आणतं, तेही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय तुम्हाला कुठे मिळणार नाही, प्रिस्क्रिप्शनशिवाय कुठे मिळणार नाही. एक मेलॅटोनिन नावाचं औषध आहे, ते तुम्हाला त्याच्यावर डिपेंडन्स कमी असतो, म्हणजे ते औषध घेतल्याशिवाय मग झोपच येत नाही असा गुणधर्म त्याचा नाही आहे. मेलॅटोनिन तुम्ही घेऊ शकता, त्याच्याने पण तुम्हाला छान झोप येते.
ही झाली मेडिसिन्स. काही आयुर्वेदिक औषधं आहेत. आयुर्वेदामध्ये ब्राह्मी, जटामांसी अशी काही शंखपुष्पी अशी काही औषधं आहेत, ती मेंदूवर काम करतात आणि झोप पण त्याच्याने छान येते. एवढं सगळं केल्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला एक झोपेचा तुमचा रिदम, तुमचं चक्र व्यवस्थित सुरू झाल्यानंतर एक ही सतत ही उपचार तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला हे जे प्राथमिक निद्रानाश आहे याच्यापासून मुक्ती मिळू शकते. धन्यवाद.